अहिल्यादेवी होळकर स्मारकाच्या भूमिपूजन समारंभाला आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील पाटण विधानसभा मतदारसंघातील सकल धनगर समाजाचे सर्व माझे ज्येष्ठ समाज बांधव, या स्मारकासाठी पहिल्यापासून प्रयत्न करणारे आणि आपल्याच तालुक्यातील परंतु मुंबईमध्ये नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त असणारे सर्व आपले धनगर समाज बांधव, मुंबईवासी, उपस्थित व्यासपीठावरील आपल्या मतदारसंघातील वेगवेगळे आजी माजी सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व शासकीय अधिकारी आणि आज या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित असलेले तालुक्यातील सर्व सन्मान्य बंधू आणि भगिनी, प्रास्ताविकामध्ये सांगितलं आणि आता दिलीप आमच्या लक्ष्मण जोरेने पण सांगितलं की ह्या स्मारकाची कशी गरज होती, स्मारकाची कशी मागणी या मतदारसंघामध्ये झाली. मला आवर्जून सांगायचं, राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं काम हे इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखं आहे. सकल धनगर समाजाला आणि आपल्या सर्वच समाज बांधवांना मुख्य प्रवाहामध्ये विकासाच्या आणण्यासाठी त्या मायमाऊलीनं जे कष्ट केले, जो संघर्ष केला आणि त्या कष्टातनं, त्या संघर्षातनं एक नवी पिढी, नव्या विचाराची पिढी, परिपूर्ण शिक्षण घेऊन आज या ठिकाणी आपल्या समोर उभी राहिलेली आज संपूर्ण देशामध्ये आपण बघतोय. मगाशी आमच्या मानपूरच्या आपल्या मंडळाने ज्या ओव्या या ठिकाणी म्हटल्या, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी अहिल्यादेवींचं कार्य आणि त्या स्मारकाची पाटण तालुक्यामध्ये होणारी उभारणी त्याचा सुद्धा उल्लेख केला. मला राजकारण या ठिकाणी बोलायचं नाही, परंतु एक जुने साक्षीदार आमचे बापूजी शेठ या ठिकाणी आहेत.
की या समाजाला अगदी पूर्वीच्या काळामध्ये स्वर्गीय लोकनेते बाळासाहेब देसाई साहेब असताना हा समाज एकसंघ होता. 67ला भूकंप झाला, जी पडझड झाली आणि त्या काळामध्ये लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांनी सर्व तालुक्याला, विशेषतः डोंगर पठारावर, धनगरवाडी वस्त्यावर राहणाऱ्या सर्व धनगर समाज बांधवाला जो खिळा मोळा, घरावरचा पत्रा या ठिकाणी दिला, त्याची जाणीव, त्याची ओळख ही त्या काळामध्ये सगळ्या समाजाने या ठिकाणी केली. लोक आजही सांगतात की हा आमच्या घराला पत्रा 67च्या भूकंपातला बाळासाहेब देसाई साहेबांनी आम्हाला दिलेला आहे. ही एक बाजू होती. आणि मी नेहमी सांगतो, ज्यांच्याकडे लोकनेते बाळासाहेब देसाई साहेबांच्या नंतर या तालुक्याचं नेतृत्व केलं, ज्यांनी या तालुक्याचं नेतृत्व स्वर्गीय साहेबांच्या पश्चात 21 वर्ष केलं, त्यांनी काय केलं? सडा वाघापूर असू द्या, सडा निला असू द्या, सडा फुरके असू द्या, गांधी असू द्या, वाटोळ असू द्या, कारवाट असू द्या, मारवड असू द्या, भारसाकळा असू द्या, या भागातल्या जमिनी पवनचक्क्या त्या ठिकाणी उभा करायचा प्रकल्प आणला. लोकांना वाटलं की आता पवनचक्की उभा राहतायत आणि त्या पवनचक्क्या या जमिनी आमच्या धनगर बांधवांच्या होत्या, तालुक्यातल्या गोरगरीब माणसांच्या होत्या. सांगताना काय सांगितलं? अरे खडक आहे, माळरान आहे, डोंगर आहे, तिथं कुसळं बी पिकत नाही, जनावरांना खायला चारा बी मिळत नाही, कशाला जमीन ठेवता म्हणले, द्या 2000 रुपये एकरानं पवनचक्क्या उभा करायला. आमचा बिचारा गरीब शेतकरी म्हणला, खरंच वाटतं की काय होणार आहे आता, ही नुसता माळरान आहे, डोंगर आहे, खडक आहे, द्या हो. आमच्या गोरगरीब धनगरांच्या जमिनी विकल्या, विकायला लावल्या आणि त्याच ठिकाणी स्वतःच्या जमिनी बाकी भाड्याला त्या पवनचक्क्याला दिल्या. भैरूशेठ, मी मोर्चा काढला होता, मी आमदार नव्हतो, साधा चेअरमन होतो. मी पाटणला मोर्चा काढला पवनचक्कीच्या विरोधात, एवढ्यासाठीच काढला की आमच्या शेतकऱ्याच्या, आमच्या धनगर बांधवाच्या जमिनी विकत घेऊ नका, भाड्याने घ्या. दर 5 वर्षाचा भाड्याचा करार करा.
तुम्ही वाऱ्यावरचा पैसा मिळवला. जमीन कुणाची? आमच्या बापदाद्याची. जमीन कुणाची? आमच्या दोऱ्यांची. जमीन कुणाची? आणखी आमच्या कुठल्या बाबूशेठ शेतकऱ्याची. वारं निसर्गाचं आणि पवनचक्कीवाला कोण? धनाशेठ मोठा मुंबईवर येणार, पुण्यावर येणार, दिल्लीवर येणार, कलकत्त्यावर येणार. आमच्या जमिनी निसर्गाचा वारा टावर उभा करणार, पैसा तो मिळवणार आणि आमची पोरं त्याच्याकडे काठी आपलं वॉचमॅन म्हणून कामाला लागणार. मी म्हणत होतो हे करू नका, भाडे करार करूया, एक रक्कम ठरवूया की 5 वर्षाला एवढं भाडं, दर 5 वर्षाला 10% भाड्यामध्ये वाढ. पिढ्या पिढ्या आपल्याला उत्पन्न झालं असतं, घरी बसून खाल्लं असतं तरी आपल्याला पैसा सरला नसता, एवढं भाड्याचं उत्पन्न आपल्याला मिळालं. तर त्यावेळेला म्हणजे शंभूराजाला बघवत नाही, आम्ही आणलेला पवनचक्कीचा प्रकल्प. शंभूराजे म्हणजे विकासाला विरोध करतो आणि माझ्या विरोधामध्ये लोकांची एक अशा पद्धतीचं वातावरण केलं की बाबू शेठला म्हणलं, शेठ तुमच्या समाजाला एकत्र करा, समाजाला सांगा ह्याच्यात तुमचं नुकसान आहे. शेठ म्हणजे साहेब लोक ऐकत नाही. लोक म्हणतात जमिनी पडून ठेवण्यापेक्षा काय करता, देऊन टाकूया, काय मिळते ते पैसे देऊया. आज काय परिस्थिती आहे? काय रामभाऊ, आज काय परिस्थिती आहे? शेत झाले, बाहेर आलेले लोक आणि आम्हाला आमच्या जमिनीकडे नुसतं बघत बसावं लागतंय. त्या जमिनीवरचा आमचा मालकी हक्क निघून गेला. पण काय झालं ते झालं. समाज आज जसं लक्ष्मण तू सांगितलंस की 90% समाज देसाई साहेब तुमच्या बरोबर आहे, या काळात 10% समाज पण माझ्या बरोबर आहे. बाबूशेठ सारखी चार दोन माणसं होती, त्यांना मी समाजाने बाजूला ठेवलं होतं. का तर शंभूराजाच्या पार्टीला आहे म्हणून. बरोबर आहे? आपण ठराविक 10% माणसं होती, नाहीतर बाकीच्या लोकांना एक असं भुरळ घातली होती, एक असं वातावरण केलं होतं की आपल्यासाठी पाटणकर दादा म्हणजे सर्वस्व आहे. पाटणकर दादांच्या मागे सगळा समाज गेला. ठीक आहे, मान्य आहे, तुम्ही पोट्याने भरून मतं दिली. आम्ही नेहमी बघायचो वाघापुराव 2 नाही तर 3 मतं आला, सरांनी नाही 4 नाही तर 5 मतं आपला, सडा बोलजीव गाडगीला, वाकुळला, कारवटला, मारवडला किती मतच निघायची नाही. आणि ती 10-12 हजार मतांची लीड जे डोक्यावर बसायचं आमच्या, ती काय मल्हारपेठ येऊ द्या, मरळी येऊ द्या, कुठलाही भाग येऊ द्या, ती काय लीड आमच्याकडे तुटायचं नाही. आणि 21 वर्ष आपण गेली आमदारकी आले. पण माझं आज पाटण तालुक्यातल्या सकल धनगर समाज बांधवांना एक प्रश्न आहे. ठीक आहे, माझे 21 वर्ष तुम्ही पोट्याने भरून मतं दादांना दिली, दादाने तुमच्या पदरात काय टाकलं?
केलं राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक कधी? माननीय विक्रमसिंह पाटणकर आमदार मंत्री असताना त्यांच्या काळात साधं स्मारक राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं कधी झालं? 90% जो समाज 21 वर्ष तुमच्या मागे होता, जो तुम्हाला उचलू लागला, ज्यानं तुम्हाला डोक्यावर घेऊन आमदार केलं, मंत्री केलं, त्या समाजाचं दैवत राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक तुमच्या त्यांनी झालं नाही. पण जसं लक्ष्मण म्हणला तसं संध्याकाळी पावागड बंगल्यावर 5-50 नाही 100 माणसं तुमच्या समाजाची आली. एवढूसा लहान बंगला होता आपला जुना मंत्रालयासमोरचा, बसायला जागा नव्हती, पण तरी सुद्धा सगळी माणसं जमली आणि म्हणले आमचं काही मागणं नाही साहेब तुमच्याकडे, आम्हाला फक्त एक स्मारक राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं करून हवाय, बाकी आमची तुमच्याकडे कसलीही मागणी नाही. मी त्यांना काय म्हणलं, मी प्रयत्न करतो, मी काय लगेच त्याला हो म्हणलं नाही. दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाची बैठक होती, मी त्यांच्या आपलं तुम्ही जे मला निवेदन दिलं होतं त्या निवेदनावर माझं पत्र तयार केलं. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते आणि मंत्रिमंडळाची बैठक झाली की मी साहेबांना सांगितलं, साहेब माझ्या तालुक्यातल्या धनगर समाजाची एकच मागणी आहे की आम्हाला राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये तालुक्याच्या जागेला एक स्मारक पाहिजे आहे आणि आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये ही स्मारक मंजूर करायचं आहे. मला म्हणजे किती पैसे लागतील? मी म्हणलं साहेब 10 कोटी रुपयाचा आमचा आराखडा आहे. एका मिनिटात त्या पत्रावर आदेश केला, विशेष बाब म्हणून रुपये 10 कोटी तातडीने मंजूर करावे. बरोबर आहे? ते पत्र माननीय मुख्यमंत्री कार्यालयात सही शिक्का मारून आउटवर्डला जायच्या अगोदर मी मोबाईलमध्ये फोटो काढला, साहेबांच्या पीएकडे ते पत्र दिलं, म्हणजे डिपार्टमेंटला पाठवा, आणि फोटो काढून दुसऱ्या दिवशी लक्ष्मणच्या व्हॉट्सअपला पाठवला. म्हणजे ही तुम्हाला सकाळी तुमच्या हातामध्ये मंजूर एवढंच नाही तर ज्या दिवशी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब दौलतनगरला कार्यक्रमाला आले होते, मंजुरीचा आदेश तुमच्या हातामध्ये आपण दिला आणि नुसता मंजुरीचा आदेशच नाही दिला. आज बांधकाम खात्याचे अधिकारी येत आहेत, आचारसंहिता विधानसभेची लागायच्या आधी 10 कोटी रुपयेचा चेक बांधकाम खात्याच्या खात्यावरती जमा. हे पहिलं काम आहे महाराष्ट्रातलं. भूमिपूजन आज केलं, एक वर्षापूर्वी 10 कोटी रुपये येऊन पडले. 9% व्याज म्हणजे या स्मारकाचं 9% होणारं त्या 10 कोटी रुपयाचं व्याज बांधकाम खात्याकडे जमा आहे. जेवढं आम्हाला ज्यादा काम करून द्या त्या इमारतीनं काही तर असं उदाहरण महाराष्ट्रात शंभूराज देसाई नाही करू शकत. फक्त आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, त्यांच्यामुळं आज हे स्मारक या ठिकाणी आपलं होतंय.
महाराष्ट्राच्या.
उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ साहेब शिंदे साहेबांचा.
आणि आज दुसरी एक गोष्ट मला सांगायची, आपल्याला कवडेवाडीकडे जागा होती ना, कुठली नेष्टेवाडी. मी सगळ्या मुंबई बांधवांना सांगितलं, आपल्या मुंबईकरांना जागा एका कोपऱ्यात वाटली म्हणलं बघा. म्हणलं गावाला एवढं मोठं फार शेती प्रशिक्षण केंद्र लोक साहेबांच्या नावावर बांधलं दर्शनी भागात. आपण म्हणजे 10 कोटी रुपये देतोय आणि एवढ्या आतमध्ये कोण येणार बघायला? समाजाचा वर्षातून एकदा दोनदा तीनदा कार्यक्रम असला तर माणसं तिथं जाणार, काय लग्न कार्य असलं कोणतं तिथं जाणार नाही एका बाजूला. मी म्हणलं काही करा, पण जागा म्हणलं कराड चिपळूण रस्त्यालगत पाटण जवळ घ्या. आणि आमच्या मुंबईकरांचा आणि भागातल्या सुद्धा बांधवांचा मनापासून आभार मानतो. त्यांनी मला सांगितलं की साहेब आम्ही करतो प्रयत्न, पण तुमचा बी जरा जागेच्या त्याला हातभार म्हणजे 10 कोटी रुपये दिले, म्हणजे ते सरकारने दिले, तुमच्या खिशातलं काय? तर मी म्हणलं बघा तुम्ही पैसे घाला, फुला फुलाची पाकळी मी देतो म्हणलं. म्हणजे मी काय
माननीय शंभूराज देसाई साहेबांचा. कोण आले, कोण आला?
मी काय असं तुम्हाला जे बोललोय त्यापासून मागे घेणार नाही. त्यामुळे माझी फुलाची पाकळी तुमच्या वाट्यात मी टाकणार 100% त्याच्याबद्दल बिलकुल शिल्लक नाही. हे स्मारक दर्शनी भागात होणार आहे. आणि मगाशी तुम्ही चौलीच्या स्मारकाचा उल्लेख केला. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर हा जो आपला पश्चिम महाराष्ट्र आहे, या पश्चिम महाराष्ट्रात चौलीच्या खालोखाल जर कुठलं स्मारक होणार असेल तर ते पाटण तालुक्यातलं राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक होणार आहे. मला या गोष्टीचा अभिमान आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणि मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करताना एवढं मोठं काम माझ्या हातून मला या ठिकाणी करता आलं. आणि आता तर काय अडचण नाही, पैसा जमा आहे, फक्त थोडा पाऊस कमी झाला की ताबडतोब मशिनरी घालून आपण ते काम पूर्ण करू. पण मगाशी तुम्ही बाबूशेठला म्हणजे सगळ्यांना सांगितलं, भूमिपूजन आपण केले, उद्घाटनाला ज्यांनी आपल्याला पैसे दिले त्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याच हस्ते या इमारतीचं, या स्मारकाचं भूमिपूजन या ठिकाणी आपण करायचं आहे. आज गौरी येण्याचा सण आहे, तरी एवढ्या महिला जमल्या, तरी नाही तर जास्त जमल्या असत्या, पण अजून त्यांचा आता अंत बघू लागला की दोरे बिरे घ्यायचा काय प्रकार असतो ना, गौरी येणार, त्यामुळे बायकांना महिलांना गौरी आणायला घरी जायचे. जास्त मोठा कार्यक्रम न लांबवता आज आपल्याला सगळ्यांना राष्ट्रमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मरण करायचंय. त्यांना नाही बोलत तुम्ही. तुम्ही हळूहळू त्या वानराच्या शिफ्टीगत करताय लागलो तुझा. मी भाषण संपवतो आता, बस. मी राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या पुण्यस्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि हे स्मारक लवकर पूर्ण व्हावं, दर्जेदार व्हावं आणि समाजाला दिशा देणारं हे स्मारक, पश्चिम महाराष्ट्रातलं दर्जेदार स्मारक, महाराष्ट्रामध्ये त्या स्मारकाचं नाव निघावं असं काम या ठिकाणी नक्की आपण करू एवढा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा केलेल्या स्वागत सत्काराबद्दल आपण सगळ्यांचे आभार मानतो. असाच पाठिंबा समाज बांधवांनी माझ्या पाठीशी कायम ठेवावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.